मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती भीमराज प्रतिष्ठानच्या वतीने जी साजरी केली, तर बाबासाहेबांचं म्हणणं आहे, मला नाचून नको तर मला वाचून डोक्यात घ्या. परंतु आम्ही आज खऱ्या अर्थाने त्यांच्या उपदेशाला आम्ही खरोखरच सॅल्यूट करतो. आम्ही ना वाचूनही आणि नाचूनही साजरी करतोय, कारण आमच्या रक्तामध्ये बाबासाहेब आहेत आणि बौद्ध धम्माप्रमाणे आम्ही कोणत्याही पद्धतीने कोणत्याही अंधश्रद्धेला या ठिकाणी न थारा देता बौद्ध धम्माच्या संपूर्ण उपदेशाने आमचं जीवन बदललेलं आहे. आणि आज आम्ही बाबासाहेबांचं देखील तितकंच वाचूनही आणि नाचूनही स्वागत केलेलं आहे आणि खूप छानपैकी आम्ही जयंती साजरी केलेली आहे. तर सर्वांनी अशीच जयंती साजरी करावी. एक दिवसच जयंतीपुरतं बाहेर नको आहे आपल्याला, तर आपल्याला पूर्णपणे तन मन धनाने त्यांच्या विचाराला अभिप्रेत असल असंच शोभेल असंच आपण राहिलं पाहिजे आणि जयंती साजरी केली पाहिजे, असं माझं मत आहे आणि असं मला वाटतंय. बऱ्याच ठिकाणी फक्त जयंती आहे म्हणून जायचे आणि वर्षभर आम्ही मात्र काळूबाई, येडूबाई आणि आंबाबाई तुळजापूर करत बसतो, खंडोबा करत बसतो. परंतु बांधवांनो, आम्ही काय बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने जे त्यांना त्यांचं स्वप्न होतं ते कसं आम्ही साकार करतोय, हे आज आमची जी ही मंडळी आहे ना, ती कट्टर आहे समर्थक आणि यात कोणताही बदल नाही किंवा कोणत्याही वाढवून सांगत नाही मी, तर जे सत्य आहे ते तुमच्या पुढं सांगते. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जय भीम.
अखिल, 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 खाली नाच, मूर्ती.
अशा पद्धतीने आज 152 राष्ट्रामध्ये त्यांची जयंती साजरी होती. म्हणजे काय, अमेरिका असेल, दुबई असेल, तुमचं पाकिस्तान, या ठिकाणी सुद्धा जयंती साजरी होती. आज आपण आदर्श घेतला पाहिजे एवढंच मला वाटतं.